हे आहेत आमदार नितीन राऊत. नागपूरकरांनी यांच्याकडून ठेवली आठ वेळा अपेक्षा, पण बदल्यात मिळाली फक्त आणि फक्त उपेक्षा. भ्रष्ट आमदार, विस्कळीत कारभार, काँग्रेसी पॅटर्नमुळे जनता बेजार. एकोणीसशे नव्याण्णव पासून आमदारकीच्या खुर्चीला चिटकून केवळ मलई खाण्याचं काम करतायत नागपूर उत्तर मतदारसंघाचे आमदार नितीन राऊत. त्यांच्याकडे ऊर्जा मंत्री हे जबाबदारीचं पद होतं, पण पदाचा गैरवापर करून स्वतःची पोळी भाजून घेतली. पंचवीस वर्षांच्या प्रदीर्घ कार्यकाळात त्यांना नागपूर शहराचा कायापालट करता आला असता, मात्र या महोदयांना मागच्या पंचवीस वर्षात स्वतःचे खिसे भरण्यातूनच उसंत मिळाली नाही.
आई है ना लाइन भी नहीं आई है, ना गटर लाइन है, ना अब रोड है, कुछ भी नहीं। यहाँ तो गड्ढे हैं, सब है, लेकिन उसके लिए जो है कोई सुविधा नहीं है भाई। यहाँ तो जो भी आश्वासन देता है और चले जाता है, बस यही काम करते हैं।
हे महाशय ऊर्जा मंत्री पदावर असताना शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यात यावी अशी मागणी झाली तेव्हा ती मागणी धुडकावत लाईट काय फुकटात वाटायची असते का असं म्हणत शेतकऱ्यांचा घोर अपमान केला.
वीज कुणाला फुकटात मिळणार नाही आणि विजेचे वापर जर करत असाल तर विजेचं बिल तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि कारण महावितरण काही वीज फुकटात विकत घेत नाही किंवा त्यांना कंपन्या फुकटात वीज देत नाहीत.
वर निर्लज्जपणाचा कळस म्हणजे मोदी सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली असं बोंबलत फिरतात. अहो राऊत साहेब, गरीब शेतकऱ्यांना भुलवण्यासाठी तुम्ही अजून किती दुटप्पीपणा करणार? आम्ही सगळं बघतोय हे लक्षात ठेवा.
त्यांनी आम्हाला आश्वासन देऊन गेले, ते आश्वासन अजूनपर्यंत पूर्ण झाले नाही. आताही समस्या तेच आहे की रोडाचे गड्डे गुड्डे पडले आहे, रोड बका बका पडून राहिले लोक, त्याच्यामुळे पुष्कळ चिखलाची आणि जो आता ब- पाणी येऊन गेला त्यामुळे पाण्याची समस्या लोकांच्या घरात एवढं घुसलं, त्याच्यावर बी काही ऑब्जेक्शन झालं नाही.
बर, दिव्याखाली अंधार म्हणजे हे नितीन राऊत ऊर्जा मंत्री असताना यांच्या मतदारसंघातील शाळा कॉलेजेसची बत्ती गुल झाली होती. यांच्याच नाकर्तेपणाच्या काळात राज्यातील वीज कर्मचारी संपावर गेले, पण राज्यातील वीज कर्मचाऱ्यांचा आक्रोश या ढिम्म राजकारण्यापर्यंत पोहोचलाच नाही. समस्यांचं निरसन करण्यात हे महाशय सपशेल अपयशी ठरले.
माझ्याशी चर्चा करू शकतात. आम्ही मेस्मा लावलेला आहे यासंबंधी आणि जे कर्मचारी कामावर जाणार नाहीत त्या मेस्माच्या अंतर्गत त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई या ठिकाणी केली जाणार आहे.
त्यामुळे कित्येक ठिकाणचा वीज पुरवठा विस्कळीत झाला. या माणसानं जनतेचे हाल हाल करून टाकले.
कधी कधी तर उद्धटपणाने बोलतात ते लोक.
तुम्ही बिल भरलं का?
केलं का? मग आम्ही ना नाही कापलं, मग तुमची गाडी आली होती, असे येऊन आणि चालले जातात, मग आपण ते लक्ष नाही देत जर.
येतच नाही आम्ही.
की विचारा नको, आम्ही रोजचे दोन चार मॅक्सी पलटताना बघतच आहोत. आणि तुम्ही इथे पुन्हा दुसऱ्या समोर जाऊन पण तुम्ही सर्वे करू शकता. तेथील दुकानांना दुकानदारांना जे रोडवरती दुकान आहे त्यांना विचारू शकता तुम्ही की इथे रोजच्या किती मॅक्स्या पलटतात. एक मॅक्सीचं काढलेली आहे परंतु तिचं ते त्या हिशोबाने ते रोडवरती चालणं योग्य नाही आहे. साफसुथरा सिमेंटकरणचा रोड आहे त्याच ठिकाणी त्या मॅक्स्या चालू शकते. नितीन राऊतजीने इथे जे कच्चे रोड बनवलेले आहे खडीकरण केलेलं आहे, पण त्यामध्ये अजूनपर्यंत आजपर्यंत डांबरीकरणचं काही आलेलं नाही आहे. आणि त्यांनी आश्वासन तर तेव्हा दिलेच होते की ह्या पार्वतीनगरमध्ये मेन रोड, सिमेंट रोड किंवा डांबरीकरणची सुविधा हे लवकरात लवकर होईल.
जनसेवेची खोटी शपथ घेतलेल्या या पाखंडी मंत्र्यानं फक्त स्वतःच्या ऐशो आरामाचा विचार केला, म्हणून बंगल्याच्या सुशोभीकरणासाठी सरकारी तिजोरीतून कोट्यवधी रुपये खर्च केले. इतकंच नाही तर यांनी आपल्या पदाचा आणि अधिकारांचा गैरवापर करून संविधान कायदा पायदळी तुडवत आपल्या पत्नीद्वारे चालवल्या जाणाऱ्या सोसायटीला कोट्यवधींची किंमत असलेली सार्वजनिक जमीन द्यावी अशी शिफारस सुद्धा केली. एकूणच आपल्या काँग्रेसी पॅटर्ननं ती जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या ढिसाळ कारभारासोबत तुम्ही कितीही लपवलं तरी तुमचे विवाह बाह्य संबंध आणि लफडेबाज वृत्ती नागपूरकरांपासून लपून राहिली नाहीये. त्यामुळे आता तुम्ही कितीही भूलथापा आणि खोटी आश्वासनं घेऊन मतदानाच्या दारात आलात तरी तुमच्यासारख्या खुर्चीबाज राजकारण्याला सत्तेच्या खुर्चीवरून उतरवल्याशिवाय नागपूरकर आता स्वस्थ बसणार नाही.